कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
Ratnagiri Sindhudurg Lok Sabha मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत हे मोठ्या मताधिक्याने विजयी होणार हे समजलं असल्याने भाजपचे वरिष्ठ नेते आता या मतदारसंघात येऊ लागले आहेत आणि येणार आहेत, असा आरोप युवा नेते वरुण सरदेसाई यांनी केला आहे.
विनायक राऊत साहेब, त्याचसोबत व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळेच मान्यवर, एखाद्याचं नाव घेतलं कोणाचं सुटून गेलं त्यामुळे वाईट वाटायला नको, त्यामुळे सगळेच मान्यवर व समोर बसलेले सगळे शिवसेनेवर आणि राऊत साहेबांवर प्रेम करणारे जनता. खरं तर फार काही मोठं मी इकडे सांगायला आलेलो नाही, कारण मला कल्पना आहे आपल्याला काय करायचं आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. 7 मे रोजी मशाली समोरचं बटन दाबायचंय, दाबणार ना? हो मध्ये साहेब आवाज थोडासा कमी वाटतोय. तुम्ही म्हणाला 50,000चा लीड मिळणार रत्नागिरीत. चिन्ह कोणतं आपलं?
मशाल.
चिन्ह कोणतं?
मशाल.
चिन्ह कोणतं? सगळ्यांना सगळं माहिती आहे, फार काही सांगण्यासारखं नाहीच आहे. त्यामुळे गेल्या 10 वर्षापासून विनायक राऊत साहेबांचा जो काही संपूर्ण त्यांनी काम केलेलं आहे त्याचा लेखाजोखा हे ते स्वतः मांडणारच आहेत, त्यामध्ये मी काही फार जास्त सांगणार नाही. मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की रत्नागिरी जिल्हा हा शिवसेनेच्या स्थापनेपासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. शिवसेना जी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केली आणि त्याच्यानंतर मुंबईपासून ते अगदी महाराष्ट्रापासून ते देशभर जी पसरली, त्याचं एक मूळ कारण होतं ते म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातील शिवसैनिक. आजही पक्षामध्ये फूट पडल्यानंतर मुंबईमध्ये जी शिवसेना अबाधित राहिलेली आहे, किंबहुना आता जेव्हा कधी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होतील, गेल्या वेळी जेवढे नगरसेवक निवडून आले होते त्याही पेक्षा जास्त नगरसेवक यावेळी निवडून येतील. यामध्ये खूप मोठा वाटा हा रत्नागिरी जिल्ह्यातील जे मुंबईमध्ये स्थायिक सगळे आमचे शिवसैनिक बांधव आहेत त्यांचा आहे. आणि त्यामुळे जेव्हा मुंबईमध्ये आम्ही वेगवेगळ्या शाखांमध्ये मी फिरत असतो तेव्हा अनेक लोक भेटतात, अनेक लोक सांगतात की आम्ही रत्नागिरीमधले आहोत, आम्ही या गावचे आहोत, आम्ही त्या गावचे आहोत, आमच्याकडे शिवसेना अबाधित आहे. जर शिवसेना एवढी मजबूत असेल तर जबाबदारी आता सगळ्या शिवसैनिक बांधवांची आहे की आपल्याला जास्तीत जास्त लीड विनायक राऊत साहेबांना हा आपल्या या विधानसभेमधनं द्यावा लागणार आहे. कारण 2014 साली किती लीड मिळाला आपल्याला रत्नागिरी विधानसभेतून? 60,000. 19ला थोडंसं 50-60 हजाराचा दोन्ही वेळा जवळपास लीड हा आपल्याला या विधानसभेमधून मिळालेला आहे. यावेळी 50,000 60,000 नाही, किमान 1 लाखाचा लीड एकट्या रत्नागिरी विधानसभेतनं मिळेल असं काम आपल्याला करायचं आहे. कारण आपल्याला माहिती आहे आत्ताची परिस्थिती ही अतिशय विचित्र आहे. पक्षाचे दोन भाग झालेले आहेत, आपल्याला नवीन चिन्ह मिळालेलं आहे, नवीन नाव मिळालेलं आहे आणि त्यामुळे हे नवीन चिन्ह सुद्धा गावोगावी पोचेल ही देखील जबाबदारी आपल्या प्रत्येक शिवसैनिकांनी घ्यावी अशी मी आपल्याला विनंती करतो. विरोधकांना जे काही करायचंय ते करू दे. आज सकाळीच टीव्हीवर पाहिलं की 28 तारखेला ज्या दिवशी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब हे आपल्या रत्नागिरीमध्ये येत आहेत, त्याच दिवशी राज ठाकरे हे देखील कदाचित नारायण राणे यांच्या प्रचाराला येत आहेत. त्यानंतर लगेच दुसरी बातमी आली, कदाचित केंद्रीय गृहमंत्री अमित शाह देखील रत्नागिरी विधानसभेमध्येच प्रचाराला येत आहेत.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वरुण सरदेसाई हे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग दौऱ्यावर येऊन विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी मैदानात उतरले आहेत आणि ते विविध ठिकाणी सभा घेऊन भाजपवर हल्ला चढवत आहेत आणि मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून विनायक राऊत यांना विजयी करण्याचे आवाहन करीत आहेत.
त्यामुळे रत्नागिरी विधानसभेमध्ये विनायक राऊत साहेबांना प्रचंड मोठं लीड मिळणार हे समजल्यामुळेच विरोधकांनी आता रत्नागिरी विधानसभेवर कॉन्सन्ट्रेशन करायला सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, कृपया कोणीही ओव्हर कॉन्फिडन्समध्ये आपण असं कुठेही राहता कामा नये. आपलाच बालेकिल्ला आहे, 100% मतदान होईलच. कणकवलीमध्ये जास्त फाईट आहे, आपण तिकडे लक्ष देऊ. रत्नागिरीत बाजूचा घरवाला हा आपलाच आहे, हे गाव आपलंच आहे, ही वस्ती आपलीच आहे, या ही वाडी आपलीच आहे. इकडे पॅम्पलेट पोचलं नाही तरी चालेल, इथे चिन्ह पोचलं नाही तरी चालेल, इथे स्टिकर पोचले नाही तरी चालेल. असा कुठलाही ओव्हर कॉन्फिडन्समध्ये न जाता गेल्या वेळी जेवढं मतदान झालं त्याही पेक्षा जास्त मतदान कसं होईल यावर देखील आपल्या सगळ्या विभाग प्रमुखांनी, उपविभाग प्रमुखांनी, शाखा प्रमुखांनी काम केलं पाहिजे. आपण असं समजूया, एका गावामध्ये एक 500 ते 1000 लोकांची वस्ती आहे, त्यामध्ये जवळपास 80 ते 90% लोकांना उद्धव ठाकरे साहेबांना, विनायक राऊत साहेबांना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मतदान करायचं आहे. पण त्यापैकी ऊन असेल किंवा अन्य कुठल्या कारणास्तव केवळ 40 ते 50%च मतदान झालं, तर तब्बल एकेका गावामध्ये 300 ते 400 मतं ही आपली कमी होऊ शकतात. आणि त्यामुळे मतदानाचा टक्का हा कसा वाढेल आणि त्याचसोबत आपले मतदार हे जास्तीत जास्त मतदान केंद्रापर्यंत कसे पोचतील याचं एक वेगळं नियोजन सुद्धा मला वाटतं केलं पाहिजे. माझ्या आधी साळवी साहेब म्हणाले की या गटामधनं आपल्याला प्रचंड लीड मिळेल, ही आम्हाला खात्री आहे, ते आम्ही पकडूनच चाललोय. पण त्याचसोबत 2014 आणि 2019 पेक्षा मतदानाचा टक्का वाढून लीड किती जास्त मिळतो यावर सगळी भिस्त असणार आहे. आणि नंतर जिल्हा परिषदेच्या सुद्धा निवडणुका होणारच आहेत. राऊत साहेब, माझी आपल्याला विनंती आहे, तुम्ही एक थोडी कॉम्पिटिशन लावा. ज्या गटामधनं जेवढा जास्त लीड मिळेल त्या सदस्याला तुम्ही नंतर इलेक्शनमध्ये निवडून आल्यानंतर काहीतरी बक्षीस द्या.
नाही, इंडिया आघाडीचे सगळेच. म्हणजे साहेब, ज्या गटातनं जास्तीत जास्त तुम्हाला यावेळी लीड मिळेल, कारण 5 वर्षात इलेक्शनच झाले नाहीयेत, त्या सदस्याला तो निवडून तर आपला येणारच आहे, त्याला तुम्ही नंतर काहीतरी बक्षीस द्या. कारण जवळपास गेल्या वेळीच आपले शिवसेनेचे अनेक आलेले, आता तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी सुद्धा सोबत आहे, त्यामुळे ही जिल्हा परिषद तर ताब्यात येईलच, पण कॉम्पिटिशन लागली पाहिजे. कुठल्या गटातनं जास्तीत जास्त लीड मिळतो याकरता कॉम्पिटिशन लागली पाहिजे आणि त्याकरता तुम्ही सगळे मेहनत घ्याल. मी त्याचसोबत इंडिया आघाडीच्या सुद्धा सगळ्या पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही असेच हातात हात घालून आपण सगळे सोबत काम करू. आज तुम्ही कोकणामध्ये ज्या पद्धतीने शिवसेनेच्या सोबत काम करताय, खरंच माझे मनापासून आपल्याला आभार. आम्ही सुद्धा जिथे जिथे राष्ट्रवादी काँग्रेसची सीट आहे, जिथे जिथे काँग्रेसची सीट आहे, तिकडे सगळे शिवसैनिक एक दिलाने एक मनाने आपण काम करूया. देशाची लोकशाही वाचवण्याकरता अत्यंत महत्त्वाची ही निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये ठाकरे ब्रँड हा जपवण्याकरता, हा टिकवण्याकरता, हा वाढवण्याकरताची ही निवडणूक आहे. ज्या लोकांना वाटतंय की ठाकरे ब्रँड आता महाराष्ट्रातून संपला, त्यांना एक स्पष्ट संदेश देण्याची ही निवडणूक आहे. आणि त्यामुळे जोपर्यंत कोकणातला शिवसेना प्रेमी मतदार हा जागा आहे तोपर्यंत महाराष्ट्रातून, देशातून, या जगातून कोणी ठाकरे ब्रँड संपवू शकत नाही हे दाखवून देण्याची ही निवडणूक आहे. आणि त्याकरता जास्तीत जास्त मताधिक्य हे आपण विनायक राऊत साहेबांना मिळवून द्याल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. मी म्हणालो तसं आपल्या पक्षाचं चिन्ह मशाल याचा प्रचार आणि प्रसार हा जास्तीत जास्त करावा. आपण उद्या संध्याकाळी रत्नागिरी शहरामध्ये मशाल.
केंद्र आणि राज्य सरकार मच्छीमार आणि आंबा बागायतदारांना उद्ध्वस्त करण्यासाठी कोकणात विनाशकारी प्रकल्प आणीत आहेत, असा घणाघाती आरोप महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी केला आहे.
जर तुम्ही जमिनी हडप करायला लागलात आणि त्या जमिनीवर तुमच्या सगळ्या सोयऱ्यांची पाटी लावायला लागलात तर विरोध करायचा की नाही करायचा बाबांनो? आणि म्हणून ज्या पद्धतीने सी वर्ल्ड, अख्ख्या जगातले सी वर्ल्ड म्हणजे समुद्रातलं विश्व 300 एकर मध्ये नारायण राणेंना स्वप्न पडलं आपण 1305 एकर जमीन घेतली पाहिजे. 300 सी वर्ल्ड आणि 1000 एकर स्वतःच्या मालकीच्या हॉटेलसाठी. विरोध करायचा की नाही करायचा त्या जमिनीला? चिपी विमानतळ, हवी तेवढी जागा घ्या विमानतळाला, पण विमानतळाच्या नावाखाली 937 एकर जमीन हडप करायला गेलात तुम्ही आणि त्या जमिनीवर नीलम हॉटेल प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी टाकली होती की नाही सांगा. विरोध करायचा की नाही मी माझ्या भूमिपुत्रांसाठी? त्यामुळे प्रकल्पाच्या नावाखाली जमीन हडप करणारा एकमेव राज्यकर्ता, एकमेव मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळातला मंत्री, त्याचं नाव नारायण राणे. आणि रत्नागिरीमध्ये सुद्धा काल भाषण करत असताना रत्नागिरीकरांना धमकी दिलेली आहे, मी प्रकल्प आणत असताना विरोध करायचा नाही, जमीन द्यायला विरोध करायचे नाही. म्हणजे त्यांची पावलं, त्यांची चालण्याची दिशा कशी आहे ती तुम्ही ओळखली.
ओळखले कशी आहे ती? इथला मच्छीमार असेल, इथला आंबा बागायतदार असेल, गोरगरीब जनता असेल, ही प्रामाणिक आहे, सुसंस्कृत आहे, विचारी आहे. पण ह्या कोकणवर सगळ्यांनी सगळे विनाशकारी प्रकल्प का आणता? आज आमचा मच्छीमार या रत्नागिरीतला, सिंधुदुर्गातला, त्यांच्या बोटींना किती मिळत आहेत मासे? सगळे जे केमिकल झोन जो तयार केलाय त्या केमिकल झोनने पूर्णपणे मच्छीमारी नष्ट झाली, तरी रिफायनरी आणताय. रिफायनरी कोकणच्या हितासाठी नाही, तर रिफायनरी ह्या नारायण राणे आणि त्यांच्या दलालांनी नाणारमध्ये 224 परप्रांतीय भूमाफिया आले, त्यांनी साधारण 5000 एकर जमीन हडप केली. बारसो 341 परप्रांतीय आले, त्याच्यामध्ये मोदी आहेत, शाह आहेत, मिश्रा आहेत, शुक्ला आहेत आणि काही सरकारी अधिकारी सुद्धा आहेत. पुण्याच्या एका ऑफिसमध्ये बसून इथल्या गोरगरीब जनतेच्या जमिनी हडप केल्या आणि त्या भूमाफियांच्या भल्यासाठी आमचं कोकण उद्ध्वस्त करणार का तुम्ही? आमच्या आंबा बागायती उद्ध्वस्त करणार, आमचे मच्छीमार उद्ध्वस्त करणार. ठीक आहे, जमिनी घ्याल, त्याला द्याल तुम्ही पैसे, पण वर्षानुवर्ष थोडस वाढवणार, वर्षानुवर्ष ज्यांचा उदरनिर्वाह समुद्राच्या पाण्यावर आहे, ह्या रिफायनरीच्या पाईपलाईनमुळे त्यांना मच्छीमारी करायला येणार नाही. मग समुद्राच्या पाण्यावर जगणाऱ्या लाखो मच्छीमारांना सातबारा मिळतो का? काय मिळणार त्यांना? भूसंपादनाचा कोणता आकडा कोणत्या आदेशाने देणार, कोणत्या आधारे देणार? सातबारा पाण्यावरचा जगणाऱ्या लोकांना सातबारा पिढ्यानपिढ्या मिळत नाही हो. आणि ही मागणी केवळ इथे नाही, ही मागणी मी संसदेमध्ये केलेली आहे. माझ्या मच्छीमार समाजाला फिशिंग बॅन जो असतो 4 महिन्याचा,
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत हे रत्नागिरी येथील विविध भागात छोटेखानी सभा घेऊन केंद्र आणि राज्य शासनावर घणाघाती आरोप करीत आहेत आणि त्यांना सर्वत्र उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून आलं.
त्या बंदीच्या कालावधीमध्ये आमच्या मच्छीमारांना मोफत रेशन धान्य नाही मिळत, काय त्यांना सानुग्रह अनुदान देत नाही, त्यांना पेन्शन देत नाही. मग पहिला खासदार विनायक राऊत आहे, मच्छीमारी करणारे मच्छीमार आणि मच्छी विक्रेत्या महिला यांना त्या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये दर महिन्याला किमान 3000 रुपये द्या आणि मोफत अन्नधान्य द्या, रेशन द्या, ही मागणी विनायक राऊतने संसदेमध्ये केलेली आहे. केवळ थापा नाही तर पाहू शकता कोणी. आणि हे रत्नागिरीमध्ये आता उद्योग आपले चालू करायचे झाले तर मला माहिती आहे मागच्या लोकसभेच्या निवडणुकीला भंडारी समाजाच्या एका तरुण तडफदार कार्यकर्त्याला तो दुसरा मोठा एक आहे ना, ढोसणारा, ओढणारा, नेहमी शिवीगाळ करणारा, म्हणजे एवढ्या घाणेरड्या शिव्या एका माजी खासदाराच्या तोंडी, एका माजी मुख्यमंत्री महोदयांच्या मुलाच्या तोंडी येऊ शकतात, ह्याच्यावर विश्वासच बसत नाही, विश्वासच बसत नाही. पण तो आमच्या संत तुकाराम महाराजांच्या वेळेला ते एक मंबाजी बुवा नावासारखा एक वाळून टाकलेला माणूस होता. तिथे सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुकाराम महाराजांना मारायचं, शिवीगाळ करायची, गाथा बुडवून टाकायच्या. तुकाराम तरी तुकाराम जगद्गुरु तुकाराम महाराज झाले, पण त्यांना त्रास देणारा मंबाजी बुवा आज नामो निशान पृथ्वी तलावर त्याची राहिलेली नाही. म्हणून कोकणच्या संस्कृतीचा ऱ्हास करणारे आणि कोकणच्या संस्कृतीची विटंबना करून भरल्या व्यासपीठावरून महिला बसल्या असताना सुद्धा शिवीगाळी करणारे, घाणेरड्या शिव्या तोंडात आणणाऱ्या निलेश राणेंचं कौतुक नारायणराव तुम्हाला वाटतं, देव करो आणि तुम्हाला माफ करो आणि तुमचा पराभव 2.5 लाखाच्या मताने करू. आणि काय केवढं कौतुक, एका सिंधुदुर्गाच्या एका भाषणामध्ये त्याने कौतुक केलं. मला निलेश, माझ्या मुलाचं निलेशचं कौतुक करावं असं वाटतं. काय त्यामुळे विनायक राऊतची मिमिक्री करतो. कर बाबा, एक आपल्याला होळीला आणखी एक नाचा मिळाला, बरोबर ना? होळीला नाचा म्हणजे आमच्या तिकडे असतात ते नाचे, कोळणी म्हणतो आम्ही त्यांना, गोमू, हा चांगला शब्द गोमू, इथे गोमू मिळाला, बरोबर ना? पण हा गोमू आपल्या देवाला चालणारा नाही. अरे विनायक राऊतची मिमिक्री करण्यापेक्षा विनायक राऊतच्या कार्याचा आदर्श घ्या, विनायक राऊतच्या विचाराचा आदर्श घ्या आणि विनायक राऊत एक आदर्श.
चिपळूणचे माजी आमदार रमेश कदम यांनी अपक्ष उमेदवार शकील सावंत हे भाजपचे पिल्लू असल्याचा घणाघाती आरोप करून मुस्लिम समाजाला सावधानतेने मतदान करण्याचं आवाहन केल्याने एकच खळबळ माजली.
किती कृतज्ञ असू शकतो हे मला आज सकाळी ज्यावेळेला एक कार्यकर्ता भेटला त्यावेळेला मला ते लक्षात आलं की ज्यांच्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी रात्रीचा दिवस केले आणि ज्यांना या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आपण त्या ठिकाणी निवडून दिलं ते पलीकडे गेले इतपत मी समजू शकतो, पण मुस्लिम समाजातला एकही मोहल्ला फुटत नाही हे पाहिल्यानंतर आता शकील सावंतना तुम्ही मतदान करा, तुमच्या समाजाचा माणूस आहे, अशा पद्धतीचं जे कार्यकर्त्यांना आतून जे काय चाललेलं आहे हे कुठेतरी आपण त्याचा विचार केला पाहिजे. शकील सावंत हे भाजपचं एक पिल्लू आहे. मुस्लिम समाजाची मतं खाण्यासाठी आणि विभागण्यासाठी त्याला त्या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे आणि अशा पद्धतीनं जर त्याला मतदान जाईल तर ते बाद मतदान होईल आणि पर्यायानं भाजपचा आकडा वाढेल आणि म्हणून ती चूक माझ्या मुस्लिम बांधवाने करू नये. प्रत्येकाने प्रत्येकाला व्यवस्थित समजावून त्या ठिकाणी सांगून त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचं मतदान हे त्या ठिकाणी कसं काय 100%, 80%, 90% कसं होईल या दृष्टीनं आपण त्या ठिकाणी प्रयत्न करावा. तुमचा.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.